सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्री संत मुक्ताबाई यांच्या 725व्या समाधी वर्षानिमित्त भव्य श्रीमद भागवत भावकथा व संगीत तुकोबाराय गाथा चिंतन. स्थळ श्री संत मुक्ताबाई अंतर्धान, श्री क्षेत्र कोथळी, मुक्ताईनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
का म्हणे जाते सनकादिक ध्यात, तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात.
तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात, तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात.
ते आमुचे कुळदैवत पांडुरंग,
ते आमुचे कुळदैवत पांडुरंग,
ते आमुचे कुळदैवत पांडुरंग.
ते आमुचे कुळदैवत पांडुरंग.
ते हे समचरण साजिरे विटेवरी, ते हे समचरण साजिरे विटेवरी, ते हे समचरण साजिरे विटेवरी, ते हे समचरण साजिरे विटेवरी.
ते समचरण साजिरे विटेवारी, ते समचरण साजिरे विटेवारी, ते समचरण साजिरे विटेवारी, ते समचरण साजिरे विटेवारी.
कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतानी, बरवे झाले. काय बरं झालं? बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटी. श्रीमद भागवत महापुराणाचा अत्यंत गोड विचार प्रथम स्कंदामध्ये आलेला आहे. कथेचा बहाव इतका सुंदर आहे. कुलाचार जोपासलेल्या कुळामध्ये एक दिवस सत्प्रजा उत्पन्न झाल्याशिवाय राहत नाही. विवाहाची दोन कारणं शास्त्र सांगतंय. पहिलं कारण इंद्रियांचं नियमन होण्याकरता विवाह, दुसरं कारण सत्प्रजा उत्पन्न होण्याकरिता विवाह. तसा पांडवांच्या कुलातला प्रत्येक विवाह हा सत्प्रजेकडे जाणार आहे. सुभद्रेचा मुलगा अभिमन्यू विद्वान, अभिमन्यूची पत्नी उत्तरा सदाचारी, सदाचारी पतिव्रता नारीचा सुपुत्र आहे राजा परीक्षिती. त्या राजा परीक्षितीच्या पूर्वजांचा इतिहास सांगितला भगवान परमात्म्याने. कुरुक्षेत्रावरती त्यांची खूप सेवाच केली. इतकी सेवा केली की त्या सेवेमध्ये पांडवांचं दुःख देवानं स्वतःचं दुःख समजलं. काही कालावधीत आपण ऐकतो का अश्वत्थाम्याने सत्तेच्या पदाच्या हव्यासापोटी लालचेपोटी हत्या केली. म्हणजे पदाकरता लोक एकमेकाचा जीव घेतील हे आजकालचं नाहीये, हा पिढीजात धंदा आहे लोकांचा. सत्तेकरता प्रतिस्पर्धी संपवायचा झाला तर लोक हत्या करायला लागले. समोरून लोक वार करत नाही, पाठीमागून येतात. अश्वत्थाम्याने तेच केलं. दुःख झालं द्रौपदीला. एक दोन नाही पाच मुलं मारली तिची. माता शिशुना निधनं सुताना निशम्य घोर परितप्यमाना तदारुदद्वाष्प कलाकुलाक्षी तां सान्त्वयन्नाह किरीटमाली.
त्वां संतयान यन्ना किरीटमाली माता शिशूनां निधनं सुता. काय सुंदर भाव आहे श्लोकाचा. जसाचा तसा भाव ज्ञानोबारायांनी एका ओवीत आणला. माते पुढोनी बाळक काळे नेता ये कुलतेक. आई पुढून पोरग नेऊ द्या, कोणत्या आईला दुःख होणार नाही हो. जिनं जन्म दिलाय तिची अवस्था एखादा भागवतकार कीर्तनकार शब्दात सांगू शकत नाही. माय माय आहे. आपल्या जिवंतपणावरतीही प्रेम करणारी माय आहे, आपल्या गुणांवरही प्रेम करणारी आई आहे. एक सांगतो, आपले दोष सुद्धा पोटात घालून प्रेम करणारी आपल्या आईच आहे. जग प्रेम करतो गुणाच्या आधारावर, आई कधी गुणाचा विचार करत नाही. आदळ पांगळ लुंगळ फुटक बहिर मुक कसं बाळ माझ्या पोटात आहे याचा विचार जी करत नाही तिला माय म्हणतात. हा, आई आई आहे, ती काय आत्या आहे, ती काय मावशी आहे. फरक होऊ शकतो इतर नात्यांमध्ये, आई या तत्वात कधी बदल होत नाही. म्हणून कोणी तुम्हाला शेठ म्हणत असेल फार आनंदित होऊ नका. कोणी तुम्हाला महाराज म्हणत असेल फार आनंदित होऊ नका. कोणी तुम्हाला विविध विशेषण पदव्या लावत असतील आनंदित होऊ नका. विशाल महाराज म्हणण्यामध्ये आणि आईनं दिलेला एक विशाल आवाजामध्ये खूप मोठा फरक आहे. कल्याण पाटील जग म्हणत असेल, पण आईनं दिलेला कल्याण नावाचा आवाज जीवनाचं कल्याण करतं, आनंद देतो. आई आहे ती. माणूस किती मोठा होऊ द्या हो, आईच्या एका आरोळीने सगळं जग फिकं पडतं तिच्या आवाजात. मी तर सांगतो, 12 वाजेला तुम्ही घरी जा, घरातली सगळी माणसं आपली चौकशी करताना काय आणलं, काय वाचवलं, काय दिलं, काय ठेवलं याचाच विचार करतात. पण कोण्याही घरातून आत शिरा, दरवाजा उघडल्याबरोबर तुमची आणि माझी माय एक प्रश्न विचारते, बाळा तू काय आणलं, खाल्लं, वाचवलं नाही म्हणत ती. ती म्हणते, का रे तू काही खाल्लं?
जन्माला आलेलं बाळ जीवन तृप्त व्हावं इथून प्रार्थना करते. अरे ज्या देवतांना सगळं त्रिभुवन देवतांचं आहे, त्यांचं स्वर्गातलं राज्य गेलं तर देवाची आई रडते भागवतात. तिनं देवाला यायला लावलं, देवाचं राज्य गेलं तर बटू वामन आला. असं आहे. आणि मुलगा हरवल्यावर तिला किती यातना झाल्या असतील, खूप त्रास झाला. अर्जुनाने पाहिलं, प्रतिज्ञा केली, ज्याने कोणी मारलं त्याला मी तुझ्या समोर आणतो. अश्वत्थाम्याला पकडला, डोक्यावरचा मुकुटातला मणी खाली पडला, अपमानित केलं त्याला. सत्तेच्या पदाच्या हव्यासापोटी मुलं मारले. त्याने ब्रह्मास्त्र सोडलं पांडवांवर, ब्रह्मास्त्र सोडलं उत्तरेच्या गर्भावर. नेमकं ज्या वेळेला ब्रह्मास्त्र सोडलं त्या उत्तरेच्या गर्भामध्ये हा राजा होता परीक्षिती. मग तो आत तिला कष्ट व्हायला लागले, बालक पोटात आणि या दिशेनं ब्रह्मास्त्र आलंय. तिनं पहिलीच हाक, पहिलीच आरोळी कोणाला दिली असेल तर देवाला दिली. मग तो होऊन देखशील आळ घाली सुदर्शन. छोटासा भगवान, छोट्याशा भगवंताने छोटं स्वरूप घेतलं. काय कृपाळू आहे परमात्मा. तिच्या पोटात गेला हो, तिच्या पोटात जाऊन सुदर्शनाच्या द्वारा ब्रह्मास्त्र थांबवलं, राजा परीक्षितीचं रक्षण केलं. आता राजा परीक्षिती जन्माला आल्यानंतर त्यांनाही भागवत मिळालं. हा विचार भागवताने या ठिकाणी दिलेला आहे. पुढे भगवंत खूप दिवस पांडवांकडे राहिले. कुरुक्षेत्र देवाला सोडायचं होतं, द्वारकेला जायचं होतं. भगवंत आपल्या आत्याकडे गेले. देवाची आत्या कुंती. तिथं देवाने बालपणीची आठवण आत्याकडून काढली. भगवंताला पाहिल्या पाहिल्या एक सुंदर संवाद प्रथम स्कंदाच्या शेवटी शेवटी आलेला आहे. भगवंत आत्याजवळ बसतात आणि कुंती माता म्हणते, कृष्णा तुझा बालपणातलं रूप मला खूप आठवतं रे. काय आठवतं का आई तुला, आत्या तुला? काही नाही, तू खूप खोड्या केलेल्या आठवत्या. एखादी तर खोडी सांग आत्या. एक दिवस तू माती खाल्ली कृष्णा. बरं मग चांगला शृंगार केला होता तुझ्या आईने तुझा.
तू माती खाल्ली, नुसती माती खाल्ली नाही, चोरून माती खाल्ली, कळू सुद्धा दिलं नाही कोणाला. मी पाहिलं तुला माती खाताना, पण मी सांगितलं नाही यशोदेला. मग पण बलरामाने तुझं नाव यशोदेला सांगितलं. तिनं माझ्या समोर काठी उचलली रे कृष्णा, आणि तुझ्या मागे लागली. ती काठी उगराई तुझ्या अंगावर मारावया तिने उगारिली काठी, ती वरती करायची काठी, तू घाबरायचा, हात दाखवायचा तिला आणि तिला म्हणायचा, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, मज मारू नको ग, म्या नाही खादली माती, म्या नाही खादली
माती, म्या नाही खाल्ली माती. आई नको
ग, आई नको ग, आई नको ग, आई नको ग, मज मारू नको ग, म्या नाही खादली माती, म्या नाही खादली माती, म्या नाही खादली माती.
बळीराम दादा खोट बोलितो, हा खोट बोलतो गाई. आई नको ग मज मारू नको ग, म्या नाही खादली माती. हे प्रमाण म्हटलं की आनंद वाटतो. म्हणजे देवानं खाल्लेला मार सुद्धा भक्ताला आनंद देतो. काय विशेष कृपा आहे माझ्या परमात्म्याची. आता या प्रमाणात देवानं फटके खाल्ले, पण म्हणताना आपल्याला दुःख होत नाही, आनंद होतो. खाऊ द्या, आईच्या हातचा मार खाण्याचं भाग्य देवाला तर मिळालं. असं आहे. खूप खोड्या केल्या आत्या, तुझ्या ह्या खोड्या ऐकतच राहावं वाटतं, पण 4:30 वाजले ग. तू मला सांग, मी तुला काय दिलं पाहिजे? आता मी द्वारकेला जाणार आहे, जाऊ नको ना कृष्णा. राजीभाऊ या, बसा.
मला काही नको. आपल्याला माहिती तिने काय मागितलं. तिने मागितलं यातना, दुःख, कष्ट, विपत्ती दे मला, मला दुःख दे. का दुःख दे? सुख में सिमिरन दुःख में सिमिरन सब करे, सुख में करे ना कोई. पर जो सुख में सिमिरन करे दुःख काय को होय. अगं आत्या, दुःखामध्ये माझी आठवण येते खरंय, पण सुखात जी माणसं माझी आठवण करतात त्यांना मी दुःख होऊ देत नाही ग बाई. तू असं काय मागते? हात जोडले, स्तुती केली कुंती मातेने. फार सुंदर स्थिती आहे कुंती मातेने केलेली स्तुती. आपण ही दोन श्लोक सगळ्यांनी पाठीमागे म्हणा. सगळ्यांनी म्हणायचे, कृष्णाय वासुदेवाय
कृष्णाय वासुदेवाय
देवकी नंदनाय च
देवकी नंदनाय च
नंदगोपकुमाराय
नंदगोपकुमाराय
गोविंदाय नमो नमः.
गोविंदाय नमो नमः.
नमः पंकजनाभाय
नमः पंकजनाभाय
नमः पंकजमालिने
नमः पंकजमालिने
नमः पंकजनेत्राय
नमः पंकजनेत्राय
नमस्ते पंकजाग्रये.
नमस्ते पंकजाग्रये.
जय जय मुक्ताई माऊली, जय जय मुक्ताई माऊली, माऊली जय जय
मुक्ताये माऊली, जय जय मुक्ताये माऊली,
जय जय मुक्ताई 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 माऊली.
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 माऊली जय जय मुक्ताई माऊली, माऊली जय जय
जय जय मुक्ताई माऊली. माऊली मुक्ताई
जय जय मुक्ताई माऊली, माऊली जय जय मुक्ताई माऊली,
माऊली जय जय मुक्ताई
मुक्ताई माऊली जय जय मुक्ताई माऊली, माऊली जय जय मुक्ताई माऊली, जय जय मुक्ताई माऊली, जय जय मुक्ताई माऊली, माऊली जय जय मुक्ताई माऊली.
मुक्ताई माऊली.
राजूभाऊ आरती घ्या, करा आरती. चला.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. श्री संत मुक्ताबाई यांच्या 725व्या समाधी वर्षानिमित्त भव्य श्रीमद भागवत भावकथा व संगीत तुकोबाराय गाथा चिंतन. स्थळ श्री संत मुक्ताबाई अंतर्धान, श्री क्षेत्र कोथळी, मुक्ताईनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.